राजेशाही अवतार असेल ना, सिंहासनावर बाप्पा, तर ह्याच्यावर मस्त वाटेल. हे सगळे मखर इथे 700 आणि 850चे आहेत. आरतीचं ताट आहे इथे 125 रुपयाला. स्वामींचं मखर येते, श्री स्वामी समर्थ. शक्य ही शक्य ते करतील स्वामी. ते इतके मखर आहेत ना, विचारूच नका. हे बघ, इथे पूर्ण सगळं मखरनेच भरलेलं आहे. विठ्ठल अवतारी बाप्पा असेल ना तर हा मखर एकदम बेस्ट वाटतो. पुट्ट्याचं डेकोरेशन जर पाहिजे असेल ना तर बघ, त्यांनी कटिंग वगैरे करून पण सगळं ठेवलेलं आहे. काहीतरी वेगळी आणि नवीन डिझाईन आली आता. सर्व हे 150 रुपयाला आहे. 200 रुपयाला फुलांची वेल आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपल्या गणपतीला अवघे 2 ते 3 आठवडे बाकी आहेत, त्यामुळे आपण ते लालबागला आलो आहोत. लालबागला इथे एक असं ठिकाण आहे ना जिथे आपल्याला इको फ्रेंडली मखर, त्याशिवाय सजावटीच्या आणि डेकोरेशनच्या वस्तू, शिवाय चौरंग, समय सर्व वस्तू आपल्याला इथे एकाच ठिकाणी भेटतात. ते म्हणजे सहेली एंटरप्राइजेस. आता आपण तिकडेच जात आहोत, तर चला आपण आपल्या या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे समोर आहे न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय सहेली एंटरप्राइजेस. इथे येण्यासाठी तुम्हाला जवळचं स्टेशन म्हणजे चिंचपोकळी आहे. चिंचपोकळीवरून तुम्ही गणेश टॉकीज टुवर्ड्स आलात ना की इथे Chivda Galli आहे. चिवडा गल्लीच्या इथून थोडं आत आलात की समोर आहे सहेली एंटरप्राइजेस. आणि आज आपल्यासोबत इथे माझी मम्मी पण आली आहे, कारण आता आम्ही गावी गणपतीला जातच आहोत, तर तिकडे बघू काय काय ते विकत घ्यायचं असेल तर. सुरुवातीलाच गौरीचे मुखवटे वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा, गौरीचे मुखवटे आहेत. इथे फुलांच्या माळा आणि दागिने वगैरे सगळे आहेत. हे बघा, सहेली एंटरप्राइजेस, गणेशाचे इको फ्रेंडली तोरण, डेकोरेशनचे सामान, शिवाय मखराचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. चला, न्यू हनुमान थिएटर तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. ते समोर आहे लालबागचा राजा. तर आपण इथे आत आलो आहे. नाही बघ, इथे आत आले आले इथे स्टार्टिंगला चौरंग, समई वगैरे सगळे ठेवलेले आहेत. हे 150 रुपयाचं आहे आणि ते प्रत्येकाच्या मागे प्राईस लावलेली आहे 150 रुपये. आरतीचं ताट आहे इथे 125 रुपयाला. इथून मखर चालू झालेलं आहे. बघा, पाठी जास्वंद आहे आणि वरती ओम लिहिलेलं आहे. त्याची प्राईस आहे 18, म्हणजे 1.5 फूट 700 रुपयाला. मिनिमम 1.5 फूटपासून चालू आहे इथे 700 रुपयाला. हा पण भारी आहे. पाठी हत्ती आणि हत्तीने असं कमळ पकडलेलं आहे आणि सगळे इको फ्रेंडली आहेत. स्वामींचं मखर येते, श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य ते करतील स्वामी. विठ्ठल रखुमाई आहे. हा इथे 2 फुटी मखर आहे, गणपती बाप्पा मोरया, उंदीर आहेत आणि मध्ये मोदक आहे. शंकराची शिवलिंग आहे, त्रिशूळ आणि डमरू दोन्ही साईडला, 1100 रुपयाला. इथे ओम आणि जास्वंद. हा मखर आहे सुरुवातीला पण बघितला होता आणि ह्याचं 1.5 फुटी तिथे 700 रुपयाला आहे आणि हा 2 फुटी इथे 1100 रुपयाला आहे.
आपण जास्वंदाचं बघितलं होतं, हत्तीचं बघितलं होते आणि तसे इथे आहे बघा जास्वंद आणि हत्तीचं, म्हणजे 1.5 फुटाला पण अवेलेबल आहे तो आणि इथे 2 फुटी पण अवेलेबल आहे. पाठी मस्त मोदक ठेवलेला आहे, 2 फुटी 1200 रुपये. शिवमुद्रा आहे मागे 1200 रुपयाला. हा बघा एकदम मस्त मस्त एक असं डिसेंट आहे पाटी आणि पाटी असं ओम लिहिलेलं आहे आणि सिम्पलमध्ये 3 फुटी मखर आहे हा. हां, 3 फुटी मखर 3200 रुपयाला. ही मस्त वाटतं एकदम. इथे पण कसला भारी वाटतं हा. इथे हत्ती आहे आणि इथे नंदी आहे आणि इथे ना त्यांनी बंद केलं सध्या, पण इथून पाणी वगैरे वाहत असतं. आणि इथे भगवान शिवशंकर आहेत, वरती त्रिशूळ. हा पण कसला भारी वाटतो इथे. 3000 रुपयाला इथे मस्त वरती मोर आहे बसलेला आहे. म्हणजे जर वाटे जंगल थीम वगैरे असेल ना तर हा मखर एकदम बेस्ट वाटतोय. ते वरती हा बघा कसला भारी वाटतोय, 4000ला आहे पण असं उठून दिसतोय पाठून मखर. वरती शंकराची पिंड आहे, ह्यावेळी इथे श्री आहे, इथे पुढे हे जंगल थीम ह्यावेळेला मोस्टली दिसून येते. पण इथे आहे ना बाजूला मोरं पण आहेत आणि पाठी झाड आहे, झाडावरती फुलं पण भारी आहेत ते. हे ओम ओमकार स्वरूपा, वरती आहे जय श्रीराम. हे बघा पाठी अयोध्या नगरी दाखवलेली आहे आणि मखरची प्राईज आहे 2500 रुपये. ओम, इथे परत शिवमुद्रा आहे, शिवमुद्राच्या बाजूला ध्वज पण आहेत दोन. वरती जाणता राजा आहे 4000 रुपयाला. ते इतके मखर आहेत ना विचारूच नका. हे बघ इथे पूर्ण सगळं मखरनेच भरलेलं आहे. का सिम्पल मखर 1500 रुपयाला आहे आणि सगळे इको फ्रेंडली मखर आहेत. इथे हा कितीला आहे? हा बघा 1000 रुपयाला मखर. जर विठ्ठल अवतारी बाप्पा असेल ना तर हा मखर एकदम बेस्ट वाटतो. पावले चालते पंढरीची वाट. आणि याची प्राईज आहे 3000 रुपये. वरती पण असे मोठे मोठे मखर आहेत. हा बघ हा 4-5 फुटी मखर आहे. किती मोठे मोठे मखर आहेत बघा वरती. आणि सगळं असे एकदम भारी भारी वाटत आहेत. तर आता एक साईडची झाली बघून, आता मधल्या रॅकवर येऊया आपण बघायला. हे बघा बाजूला 4 मूषकराज आहेत आणि मध्ये मोदक, गणपती बाप्पा मोरया 700 रुपयाला, 1.5 फूट 18 इंच. शंकराचे पिंड आहेत, हे सेम आहे मागाशी बघितलेलं आपण 700 रुपयाला. हे सगळे इथे आहेत ना, हे मधल्या रॅकमध्ये सगळे 1.5 फुटी मखर ठेवलेले आहेत. हे बघा इथून हे सगळे 1.5 फुटी मखर आहेत. हे सगळे मखर इथे 700 आणि 850चे आहेत. सूर्याचं पाठी डेकोरेशन केलं आणि वर थोडं ओम लिहिलेलं आहे, मस्त वाटतं हे. आणि ह्या एका साईडला आहेत ना सगळे असे मोठे मोठे मखर आहेत. हे बघा, हा बघा किती मोठा मखर आहे तो, 3000 रुपयाला से आहे.
याच्यामध्ये इथे एक कनेक्शन ठेवलं म्हणजे मागे लाईटिंग आहे बघा अशी. एकदम सिम्पल आहे आणि फुल भारी वाटतोय. फक्त 3500ला आहे. ते 3250, 3250 आहे. श्री लिहिलं आणि पाठी असं गवत आहे. ते मस्त वाटते डिझाईन. जर राजेशाही अवतार असेल ना, सिंहासनावर बाप्पा, तर ह्याच्यावर मस्त वाटेल. हा 3000, 3500चा. ते सगळ्यामध्ये असं लाईटिंग टाकायला आणि लाईटिंग पण तुम्हाला इथनंच प्रोव्हाइड करणार. इथून डिलिव्हरी पण देतात. वरती खूप मोठे मोठे makhar आहेत. तो makhar बघा किती मोठा आहे. इथे 1.5 ते 4 फुटी makhar आहेत, 1.5 ते 4 ते 4.5 फुटी. आणि तो तुम्हाला डिलिव्हरी पण भेटेल. पुढे ते शनिवार रविवार इथे आम्ही आलो आहे, पण गर्दी बघ, खूपच गर्दी इथे. पण makhar आहेत ना, एक नंबर आहेत सगळे. मम्मीला विचारू, मम्मी तुला कोणता makhar आवडले ते? तो पिंक ना बघा, हा मम्मीला आवडलेला makhar. मस्त सिम्पल आहे आणि लाईटिंग पण आहे त्यासोबत. ह्या इथे वरती आहे ना, हा पण मस्त वाटतो. ते शंकराची शिवलिंग आहे आणि बाजूने त्रिशूळाचंही दिले सगळ्यांकडे. भारी वाटतोय तो. तर आपण आता एवढे सगळे makhar बघितले, makhar बघून तर झाले. आता आपण पुढे माळा वगैरे बघूया आणि डेकोरेशनच्या ज्या वस्तू आहेत ना त्या सर्व बघू आता. श्री स्वामी समर्थ आणि डिझाईन आहे, मस्त आहे डिझाईन आहे. आणि इथे हे फुट्ट्याचे असे पिलर केलेले आहेत. 100 ते 150 रुपयापासून चालू आहेत ते पिलर. इथे पुढे हे स्टिकर्स आहेत. हे उंदीर मामा टाळ वाजवत आहे, 50 रुपये स्टिकर. हा 120 रुपयाला स्टिकर आहे. आणि बघा, जर पुट्ट्याचं डेकोरेशन जर पाहिजे असेल ना तर बघा त्यांनी कटिंग वगैरे करून पण सगळे ठेवलेले आहेत आणि प्रत्येकावरती असे प्राईज वगैरे ठेवलेले आहे. इथे सूर्य, इथे वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत. तसं हे बघ, इथे राम वगैरे नाही आहेत. आणि ते इथे चालू झालं डेकोरेशन म्हणजे फुलांचे हे, ते गोंड्याच्या माळा आहेत. इथे नवीन नवीन फुलांचे डिझाईन्स आहेत सगळे. हे बघा, हे सफेद आणि पिवळे दोन्ही पण 50 रुपयाला आहेत. तर इथे हे बघा, ते डिझाईन ते लटकन वगैरे सोडायचे असतात ना, ते पण येते 125 रुपयाला ते लटकनचं. हे काहीतरी वेगळी आणि नवीन डिझाईन आली आता. फक्त बाजूने हे आणि मध्ये फक्त असं गोल फुलांचं हे केलेलं आहे आणि खाली सोडलेलं आहे. त्याची प्राईज आहे 200 रुपये. ते ह्या फुलांच्या माळ्यात वगैरे आणि विविध फुलं आहेत, लाल फूल, पिवळं फूल, आणि हे गोंड्याचे आहेत सगळे. प्रत्येकाचे प्राईस पण लिहिले.
हे का 150 रुपये, हे सर्व हे 150 रुपयाला आहे इथे. कोणती वस्तू घेते 150 रुपयाला आहे फुलांच्या. आणि आपल्याला अशी डिझाईन करायची असेल ना तर हे बघा इथे सेपरेट पण आपल्याला इथे भेटतात. हे बघा, लाल फूल, गुलाबी फूल, सफेद फूल. म्हणजे आता समजा हे बघा इथे असे नेट आहेत, नेट लावायचे आणि मध्ये मध्ये असं एक एक फूल लावू शकतो आपण. इथे हे चौरंग वगैरे ठेवलेले आहेत. किती रुपये?
175.
175. हे बघा हे 175 रुपयाला इथे गोंड्याच्या माळा आहेत. आणि इथे वेगवेगळ्या फ्लॉवर्सच्या अशा डिझाईन्स आहेत. मस्त वाटतं त्या डिझाईन. बघा बघा जागा पण कमी, फक्त असं धरून लावायचं बस. बघा गवत आहे, पाठी काय ग्रीनरी करायचं असेल तर ते असं ओम वगैरे लिहिलं आहे आणि फुट्ट्याचंही काम केलेलं आहे. जे आपल्याला पाहिजे तसं आपण हे इथे घ्यायचं आणि कलर वगैरे आपण मारून ते लावू शकतो पाठी. हे पण असे मस्त वाटतात साईडला सोडायला. ह्याची प्राईज आहे 225 रुपये, सिंगल पीस 225 रुपयाला आहे. इथे गुलाब आहेत, इथे लाल फूल आहे, विविध कलरची अशी फुलं पण आहेत. गुलाबांची ती ही वेल आहे ना, ही मस्त आहे 250 रुपयाला आणि डिसेंट वाटते एकदम. हे पण असं मस्त वाटतं, अशी डिसेंट डिझाईन आणि वरती आणि किंवा असं का दोन्ही साईडला सोडायला 250 रुपयाला आहे. इथे असे आहे बघा गुलाब, इथे परत गुलाबांची वेल आहे पण हे छोटे गुलाब आहेत. त्यानंतर पुढे नॉर्मल मल्टिपल असे फुलांच्या माळा आणि पुढे सर्व तेच आहे इथे. आणि ह्यांची प्राईज आहे ही 300 रुपयाला आहे. हे पण अशी मस्त डिझाईन वाटते साईडून सोडायला. त्याची प्राईस किती आहे? 300 रुपयाला आहे. 200 रुपयाला. 200 रुपयाला फुलांची वेल आहे. असे पीस पण ठेवलेले आहेत. म्हणजे काय आपल्या आयडिया असेल ना तर इकडनं ते घेऊन जायचं आहे. बघा मूषक राजा तिथे. त्याच्यानंतर इथे बघा साईडचे असे कॉर्नर कट केलेले आहेत. वरती दोन साईडला कॉर्नर लावले ना की मस्त वाटेल. किंवा ते बघा इथे असे ओम वगैरे ठेवलेले आहेत. त्यामुळे काय आयडिया असेल तर इकडनं आपण घेऊन जाऊ, आपण त्याच्यावरती काम करू शकतो. ते शिवमुद्रा आहे. किती अलग अलग प्रकारचे असे डिझाईन पण ठेवलेले आहेत, आपल्याला पाहिजे तसे घेऊ शकतो. तसे ते रोपटे वगैरे ठेवायचे असेल ना डेकोरेशनसाठी ते पण इथे आहेत. त्याशिवाय इथे कलर वगैरे आहेत बघा.
कलर आहे, फेविकॉल वगैरे सगळे इथे भेटत आहे. यायचं makhar वगैरे निवडायचा आपला. त्याशिवाय इकडे बाकीचे इथे वस्तू आहेत ना, ते आपण निवडू शकतो आपण डेकोरेशनसाठी. शिवाय आपल्याला पाहिजे तर इथे कलरचे डबे पण ठेवले आहेत. तर मित्रांनो, आता आपण सहेली एंटरप्राइजेसमधून बाहेर आलो आहे. आतमध्ये makhar वगैरे आहेत ना, 700 रुपयापासून फक्त makhar आहेत आणि सगळे मस्त मस्त makhar आहेत तिथे. शिवाय तिथे डेकोरेशन आणि सजावटीच्या वस्तू पण आहेत. शिवाय आपल्याला गणपती बाप्पा आपण बुक केला आणि त्याच्यासोबत काय आयडिया पाहिजे असेल ना, तर इकडे एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की त्याची आयडिया येईल आणि तुम्हाला आवडलं तुम्ही बुक पण करू शकाल. तर आता ही व्हिडिओ मी इथे संपवतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. आणि हा गणपती आगमनाच्या आधी इकडे एकदा तरी तुम्ही भेट द्या, म्हणजे तुम्हाला नक्की आयडिया येईल. तर चला, ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.